राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावच्या हद्दीतील मुख्य रस्त्यावर गेल्या सहा महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. Kolhapur च्या थेट पाईपलाईनची गळती की शेतीसाठी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला गळती लागली आहे हे समजत नाहीये. गळती सापडत नसल्यामुळं देखभाल दुरुस्ती करता येत नाही. या रस्त्यावर पाणी साचून खड्डे पडलेत, त्यामुळं अपघातांचं प्रमाण वाढलंय. संबंधित विभागानं तातडीनं पाणी गळती काढावी अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या रस्त्यावर गेल्या अनेक दिवसांपासून पाणी वाहत आहे. पाण्याची गळती शोधण्यासाठी ग्रामपंचायतीनं खुदाई केली आहे, पण पाणी नेमकं कुठून येतंय हे सापडलेलं नाही. या रस्त्यालगत शेतीच्या पाण्याची पाईपलाईन जाते, पण शेतीची जलवाहिनी सुस्थितीत असल्याचं स्पष्ट झालंय. Kolhapur ची थेट पाईपलाईन सुद्धा याच परिसरातून जातीये. या योजनेसाठी मारलेल्या चरीतून हे पाणी येत असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय, पण त्याबाबतही प्रशासनाकडे ठोस माहिती नाही. गेल्या सहा महिन्यांपासून पाणी गळतीचा प्रश्न भिजत पडलाय. रस्त्यावर पाणी साचून खड्डे पडले, त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. या पाणी गळतीचा संबंधित विभागानं तातडीनं शोध घ्यावा आणि त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.